हे सुनील माळे आहेत, आपले मित्र, युट्यूबर आहेत मोठे.
धन्यवाद.
आणि मोठेच आहेत आमच्यासाठी.
मोठं मोठं नाही आहे.
आणि आम्ही खास हे बघण्यासाठी आलो. बाकीचे इथे राधानगरीवरून पण आलेले आहेत माणसं, त्यांची पण छोटीशी पोल्ट्री आहे. आणि हा कसा म्हणजे हे मुंबईला पहिले होता तुम्ही, इकडे आलेत ना?
हो. हो.
आणि इथे येऊन सेटल झालेत.
हा.
आणि इंजिनियर बॅकग्राऊंड असं, IT engineer असून हे कोकणात स्थिरावले.
IT engineer आहे.
आम्ही येताना पाहिलं इथं पूर्ण हे गावच सदन आहे. सर्वकडे आंब्याच्या बागा याच्या वगैरे आहेत, काजूच्या वगैरे. आणि थोडी आपण इथे आलात आणि याच्यात कसे स्थिरावलात आणि काय आनंद, जो स्वर्गीय आनंद घेता तुम्ही कोकणात, त्याबद्दल थोडीशी माहिती पाहिजे.
सर्वप्रथम मी सर्वांना धन्यवाद बोलेल की खूप मंडळींनी ना प्रेम दिलेलं आहे या कुक्कुटपालनसाठी, कारण की आता ही लुप्त होत चाललेली आहे. आपण काय करतो, बाजारी बॉयलर वगैरे खातो. तर लॉकडाऊनमध्ये आलो, अटकलो, गावाशी काहीच संबंध नव्हता. खूप क्वचित यायचो, 4 वर्षांनी, 5 वर्षांनी, 7 वर्षांनी असा यायचो. मग नंतर मग लॉकडाऊनला आलो आणि त्यावेळी शिमगा होता. शिमग्यानंतर मग 8 दिवसांनी लॉकडाऊन झाला. मग इथून वर्क फ्रॉम होम करत होतो. मग नंतर जाणं येणं असं राजापूर तालुक्याला जायचं, रोजचं येणं जाणं होत वाढत चाललं. मग नंतर गावी आपली प्रॉपर्टी आहे, मग त्याकडे थोडं लक्ष दिलं. मग लॉकडाऊन काय काय उघडत नव्हता. मग इथे राहिल्यानंतर गावची नाळ जुळली गेली, जी तुटली होती लहानपणीच, की कधीतरी यायचो, मामाच्या गावी जायचं किंवा एक महिना तिथे राहायचो किंवा 15 दिवस राहायचो असं होतं. पण इथे राहिल्यामुळे मला खरी गावची खरी संपत्ती माहीत पडली. म्हणजे जे लोकांचं जे जीवनशैली, राहणीमान ही खरी संपत्ती आहे.
राहणीमान आहे, जीवनशैली. कमी खर्चात आपण राहू शकतो कोकणात.
कमी खर्चामध्ये माणूस जीवन काढू शकतो. कारण की आताची जी पिढी आहे ही शेवटची पिढी आहे आणि याच्यानंतर पुन्हाही जे साडी लुगडं वगैरे जी आहे ती खूप क्वचित बघायला मिळणार आहे.
ते नाही दिसणार.
मग नंतर मी बोललो, यार आपण ही संस्कृती आहे ना, ह्याला आपण जवळून बघूया. मग गावी राहिलो. मग गावी आता बरेच लोकांचे उद्योगाचे व्हिडिओ बनवले. लोकांना हळूहळू का ना आपण जगासमोर आणलं. मग लोकांना सांगत होतो की अरे हा व्यवसाय करा, व्यवसाय करा. मग आपण जॉब तर करतोय, वर्क फ्रॉम होम करतो, मग गावी आपली एवढी प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे. लोकांना सांगतो जमिनी विकू नका, एक संदेश देतोय, आपली जमीन आहे, आपण त्याच्यामध्ये राबत नाही, मग आपण लोकांना सांगणं चुकीचं आहे, मग आपण स्वतः राबूया. मग कुक्कुटपालन हा व्यवसाय निवडला, कारण की आमच्याकडे ज्यावेळी पप्पांची आत्या होती तेव्हा त्यांच्याकडे आमच्या घरामध्ये गाई म्हशी शेळी भरपूर होती. ना लोक सांगायची 20-30 तुमच्याकडे गाई म्हशी होत्या, 40-50 तुमच्याकडे शेळी होती, घराणं तुमचं खूप मोठं होतं. मग त्यावेळी शहराकडे गेले. मग आता मी इकडे आलो तर इथं परत नव्याने सुरुवात करूया. मग कुक्कुटपालनमध्ये आलो. भविष्यामध्ये आपल्याला आपल्या ह्या बागेत किंवा आपल्या मोठी काजूची बाग आहे तिथे म्हणजे आपल्याला शेळी पालन पण चालू करायचं आहे. कारण की लाखो रुपये आपल्याला मिळतात, पगारामध्ये आपल्याला येतात, पण ते सुखी जीवन नाही, गावचं सुखी जीवन आहे.
हा.
भले 1000 रुपये आले.
आणि आता तुम्ही मध माशी पालन पण करणार आहात बोलला होता.
हो, मधमाशी पालन पण करायचं. एक पेटी आणली आहे, 7 ते 8 पेटी आपल्याला आणायची आहेत. आपला पाचलमध्ये आहे ना पितांबरी यांच्याकडे मोठं प्रोजेक्ट केलेलं आहे, त्यांच्याकडून मी एक पेटी आणली आहे.
आमच्या जवळच आहे ते.
7 ते 8 पेटी आपल्याला आणायचं आहे, कारण की त्याच्यामधून पण आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. 1000 रुपयाला आपण लिटर गेलं तरी भरपूर झालं.
आता ती पेटी कुठे लावले तुम्ही?
ती खालच्या बाजूला लावली.
खालच्या बाजूला.
हो हो, कारण हळूहळू हळू प्रगती करणं गरजेचं आहे. पण ज्या ज्या व्यक्तींनी गावं सोडली आहेत, जी शहराकडे गेले आहेत, जमिनी म्हणजे विकायचं जे फॅट काढलं आहे लोकांनी ते थांबवा. काहीतरी इथं करण्यासाठी म्हणजे आपण काहीतरी करू शकतो. एक उदाहरण सांगतो, या जवळ या. आज खरं सांगायचं म्हटलं की आज हे राधानगरीमधून आलेले आहेत, कोल्हापुरातून.
हा,
आज कोल्हापुरातून कोकणामध्ये आलेले आहेत. का? कारण की त्यांना भविष्यामध्ये कुक्कुटपालन अजून काय करायचं त्यासाठी माहिती घेण्यासाठी माझ्या इथे आलेले आहेत राजापूरमध्ये. तर जवळचा पल्ला नाही आहे हा, कारण की फोंड्यापासून खालच्या बाजूला गेलात तर तुम्हाला राधानगरी हे तुम्हाला बरेच मंडळींना माहिती आहे. त्यानंतर किती किलोमीटर असेल?
आम्हाला वाटलं आम्ही लांब आलोय,
साधारण 85 किलोमीटर होईल.
किती?
तुम्ही आल्यानंतर आम्हाला वाटलं आम्ही जवळून
85 होईल.
होय, 85 ते 90 किलोमीटर आहे, पण 100 किलोमीटर पकडूया.
आलोय.
बघा, व्यवसाय करायचा असेल ना तर माणूस 100 काय 1000 पण किलोमीटर जाऊ शकतो. फक्त आहे ना करायची ताकद पाहिजे, कारण की ते एवढं लांबून आलं, इच्छा पाहिजे.
इच्छा पाहिजे.
ना. आणि माहिती घेतली ना तर आपल्याला नवीन नवीन आयडिया येतात.
हो,
आता मी बघितलं इकडे.
मी आता जॉब करतोय, मी प्रायमरी टीचर आहे.
अरे वा, मला माहीतच नव्हतं.
मी पण शाळेमध्येच आहे.
अरे वा.
पण मला आवड एवढी आहे त्यामुळे मी फक्त आता हे गावरान किंवा आपलं बॉयलर त्याच्यापेक्षा खडकी
हा
हा, बरोबर.
जे लुप्त होत चालले तुम्ही बोलताय ते, तो आम्ही उभय ते आम्ही तोच म्हणजे पार्ट टाइम करतो,
हा,
नाही व्हायला पाहिजे.
एक आनंद मिळतो त्याच्यातून.
मी पण मुंबईला असतो, पण गावी यांना विचार, गावीच येऊन जातो.
आणि त्याच्यातून आणखी काय म्हणजे आपण काय चुकत असेल तर आणखी काय आयडिया त्याच्यातून मिळतील म्हणून तुमच्यापर्यंत यायचा मे महिन्यापासून प्रयत्न करतो, पण आता योग आला त्यामुळे.
हा, आम्ही काय करतो, हे आयडियासाठीच आपलं फिरत राहायचं.
हो.
कुठे दिसला युट्यूबला चांगला आपला कोकणातलं तर फिरत राहायचं, त्यामुळे माहिती मिळते.
होय होय. आणि हा व्यवसाय भले थोडंसं वाटतं सोपा, पण सोपा नाही आहे.
नाही सर.
सोपा नाहीये.
याच्यामध्ये खूप मेहनत करावी लागते. याच्यामध्ये एक पिल्लू मेला तरी तुमचं 100 रुपयाचं नुकसान झालं. म्हणजे अशा या गोष्टी आहेत ना, वाटतं तेवढं सोपं नाही आहे. तुम्ही जेवढा वेळ देणार, कारण की ह्या याच्यामध्ये तुम्हाला 2-3 वर्ष काहीच मिळणार नाही. 3 वर्ष तुम्ही टोटल लॉसमध्ये समजून जायचं, कारण की जो पैसा घातलेला आहे तो रिटर्न लवकर येत नाही. कमीत कमी तुम्हाला 7 ते 8 वर्ष तुम्ही या याच्यामध्ये क्षेत्रामध्ये राहाल तर तुम्हाला हळूहळू त्या एक चीजचं फळ मिळणार आहे तुम्हाला. लगेच तूप खाल्ल्याने रूप येणार नाही याच्यामध्ये. हां, कारण की कुक्कुटपालन हा व्यवसाय आहे, याच्यामध्ये चढ उतार होत राहणार आहे. कधी पिल्लं भरपूर देणार, कधी पिल्लं जी भरपूर दिली ती मरणार पण. 20% पण येईल, 30% पण. पण जेवढं ताकद सहन करायची ताकद असेल ना तर त्या व्यक्तीने या व्यवसायामध्ये यावं. ज्या व्यक्तीला बीपीचा प्रॉब्लेम आहे किंवा अन्य कुठला प्रॉब्लेम आहे तर त्यांनी हायपर होत असेल तर त्यांनी या व्यवसायामध्ये अजिबात येऊ नये, कारण की याच्यामध्ये तुमचा बीपीचा प्रॉब्लेम वाढू शकतो. कारण की मोर्टॅलिटी पिल्लांची होते खरं सांगायचं म्हटलं तर. त्यावेळी आपण काय बोलतो, माझी पिल्लं मेली, त्याचबरोबर तुमचा वेळेचं महत्त्व आहे, तो वेळ वाया जातो.
हा,
खाद्य जो खाद्याला पैसा घातला तो माणूस पूर्ण चिडचिडा होतो त्याच्यामध्ये.
पैसा गेलेला.
मग पूर्ण म्हणजे जो स्थिर असतो ना तो स्थिर राहत नाही, पूर्ण ढासळून जातो. मग नंतर एक चुकीचा निर्णय घेतो डायरेक्टली, कुकुट
सगळे
हा, भरपूर मी
फेकून किंवा काही ना काही काहीतरी होतं.
टाकतो.
हा
पोल्ट्र्या बघितल्या ना बंद झाल्यात असेच हायपर होऊन.
हो,
हा.
पण तुम्हाला त्याच्यात एक पण आहे, तुम्ही जर घरी 2-3 कोंबड्या असेल ना तर बीपीचा त्रास पण कमी होतो. आपल्याकडे कोंबड्या त्याच्यात मन रमतं.
हो,
त्याच्यात मन
पण आता आहे ना ते विसरलेले आहेत लोक, कोंबडी नको, हे नको, शीट होते, हे होते, पण त्याच्याने तुमचं लक्ष तिथं केंद्रित होतं, ते विसरलेत लोक.
मेडिटेशन असणं गरजेचं आहे. हो,
मी एक एक तास येऊन बसतो त्यांच्याजवळ.
हा, मग आपलं
आता मी दिवसभर असतो,
कंटाळा माझा जातो पूर्ण, दिवसभराचा आलेला सीन जातो, तिथं
कंटाळा. मग
मी आता दिवसभर इकडे असतो.
बसतो त्यांच्यावर, खाद्य घाल पाणी
माझी आज माझी 3 पिल्लं मेलेली आहेत आज, पण मी खचून नाही गेलो, कारण की पुढे हे 300 आहेत ना, 300 करायची ताकद ठेवायची आपण.
आणि तुम्हाला सांगतो ना, आमच्या आई वडिलांनी पण आहे ना मुंबई सारख्या ठिकाणी ना कोंबडी विकून आहे ना घरं चालवलेली आहेत,
हा मग
बरं.
कोंबडी विकून त्यावेळेला. आणि आता त्याचं महत्व कमी झालं. आता हा पण कोंबडा 800-900 रुपयाला जातो आणि मिळत नाही मिरगाला.
हो
आमच्या इथे मिरगाला लागतो ना कोकणात,
हो हो, मी 1000 न देतो.
हो,
मिळत नाही.
मी 45 कोंबड्या विकले ते 1000.
आपण आतमध्ये जाऊया जरा,
होय ना.
होय.
मग अजून काय पाहिजे?
आणि एक महिना
आतमध्ये जाऊया जरा बघू.
हो,
माझ्याजवळ फोन रोज येत होते, आज सर काय आहे का तुमच्याकडे?
हे आतलं शेत
आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी, इथून दरवाजातून दाखवतो, चालेल ना?
तेवढं काय ते काय पटकन होण्यासारखं नाही, 8-9 महिने लागतात तयार व्हायला.
हा चालेल.
पण कुक्कुटपालन सोपा नाही आहे व्यवसाय.
हा,
ज्यांचा गैरसमज आहे सोपा आहे, लोक म्हणतात 1000 पक्षी घ्या, 500 पक्षी घ्या, खूप तुम्ही लगेच मोठे होणार, काही नाही.
एवढं नाही होत, नाही होत.
50 पासून चालू करा, मग 50 मोठे घ्या किंवा छोटे घ्या, 50 तुम्ही 500 करायची ताकद ठेवा.
तुम्ही आता 50 एक विकता ना, म्हणजे द्यायचं असेल तर पिल्लं 50 विकता.
हा, 50 100, 50 100 त्याच्यावर देत नाही. हा, तुम्ही भले तुम्हाला डबल पैसे द्या, नाही देणार मी तुम्हाला. मी ऑन कॅमेरा सांगतो, कारण की मला 10 लोकांना द्यायचं आहे, 10 शेतकऱ्यांना मोठं करायचं आहे.
आणि कोंबडा कसा हे करता आता तुम्ही?
हा, कोंबडा विकत म्हणजे जातात ते याच्यामध्ये.
कोंबडा विकायचा असेल तर?
आता या वर्षी मी पिल्लच फक्त हे करणार आहे. फेब्रुवारीपर्यंत पूर्ण माझी बॅच फुल आहे, फेब्रुवारीपर्यंत मी देणार.
हा
त्याच्यानंतर मग दिलं तर जूनला दिले तर नाही, ते पण नाही देणार. मग एक आता इथं आपल्या शेडचं काम चालू होतं आहे बाजूला, तर अजून एक शेड आपण 1000ची मारतोय.
हा हा.
मग ती वाढवल्यानंतर मग आपण टोटल एक वर्ष थांबणार. 600 500 600चा आपला टार्गेट आहे, पण ते हळूहळू करणार आहे, कारण की ह्याला जो खर्च लागतो ना खाद्याचा, तो खूप मोठा आहे.
हम्म.
मग तुम्हाला पैसे कमी करायचे असतील तर आजोला करायचा, त्यानंतर मग लार्वा करायचा, तिसरं म्हणजे हायड्रोपोनिकचा सेटअप करायचा. शिका तुम्ही, जुगाडू पद्धत निर्माण करा, तर तुमचे पैसे वाचणार आहे.
आणि आता तुम्ही ती पिल्लांची बॅच ठेवले ना, सर्व पिल्लं त्याच एकाच कोंबडी खाली, त्या कोंबड्या शोधायच्या, सर्व सांभाळणार आहे आणि त्याच्यामध्ये सोडायच्या.
हो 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 हो, त्याच्यामध्ये ठेवायचं, कारण की जी त्यातली अंडी जी देते ना, पिल्लं काढते, ती अशी एक चांगली कोंबडी बघायची, ती सांभाळणारी, तिचा टॅग करून ठेवायची, किंवा तुम्ही लक्षात ठेवायचं बाबा ती कोंबडी आहे,
हा, ती सर्व पिल्लं
सांभाळू
हो सांभाळू शकते.
सांभाळू शकते.
कारण की माझ्याकडे ती 60-60 70-70 पिल्लं सांभाळणारी आहे. फक्त काय होतं, असा क्लायमेट चेंज झाला तर त्यामुळे प्रत्येकाला ऊब देता येत नाही,
हा, तशी पाहिजे. हा,
हा,
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी होते.
याच्यामध्ये आजार भरपूर येतात. ऊन पाऊस, हा अचानक पाऊस आता नाही म्हटलं तर आता ऑक्टोबर महिना हा पाऊस जायला पाहिजे होता, पण आता परतीचा पाऊस आहे, हा जातच नाही आहे,
हा. हम्म.
नाही.
त्यामुळे क्लायमेट चेंज होतोय, जायला पाहिजे.
जाईल जाईल, 30 पर्यंत जाईल.
हो, मे महिन्यापासून
त्यामुळे मोर्टॅलिटी हा शेतकऱ्याचा मोठा प्रॉब्लेम आहे.
पंजाबराव डखनी सांगितलंय 30 पर्यंत परतीच आहे.
नाही, हा प्रॉब्लेम फक्त कोंबड्यांसाठी नाही आहे, अन्य जनावरांसाठी पण आहे.
सर्व सर्व
ज्यांच्याकडे शेळ्या आहे त्याला सर्दी होणार, गुरं आहेत त्यांना कोड्या येणार, देवी रोग येणार, देवी रोग येणार.
गुरांना आला ना, लंपी आला, लंपी आला होता.
मग कारण काय होतं, मच्छर चावल्यानंतर या गोष्टी या खूप वाढत जातात. म्हणून यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे प्रत्येक वेळी. कारण की तुम्ही आलात तुम्ही फवारणी केली, हे पण आले फवारणी केली.
हो.
इव्हन मी स्वतः पण शेडमध्ये जेव्हा आतमध्ये एंटर करतो तिथे भरलेलं असतं, जाताना मी भरून ठेवतो, सकाळी आलो की फवारणी करतो आणि आतमध्ये जातो. जिथे 10 पिल्लं मरणार आहेत तिथे 2 मरतील, ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि कोण म्हणतं की पिल्लं मरत नाही, 99% तुमचे पिल्लं वाचतात, हे सगळं खोटं आहे. त्याच्यामध्ये थोडं मोर्टॅलिटी होणारच आहे. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही प्रायव्हेटमध्ये जावा किंवा
नाही, हा ते तर थोडं लक्ष ठेवायलाच पाहिजे.
नॉर्मल तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा, तिथे कितीही झालं तर माणूस आलेला तो मरणारच आहे. तसंच पक्ष्यांमध्ये पण आहे. 100% कोणीही जगत नाही, त्यातलं थोडं मरणार थोडं जगणार, फक्त जगवायचा प्रयत्न आपण करत राहायचा.
तुम्ही अन्नाचं नियोजन कसं करता असं खाद्य वगैरे असं तर?
मी मार्केटचं फीड आणतो,
मग आता काही लोक मार्केटमधून ते भाजीपाला वगैरे आणतात, त्याच्याने कट करता भाजीपाला.
मी भाजी वगैरे आणतो, मी आणतो भाजी वगैरे, त्यांनी कट वगैरे करून ठेवतो, ते मशीनने वगैरे कट वगैरे करतो.
हा हा. ही छोटी मशीन आहे हँड पाहिजे.
हो, 3000ची घेतली, आता ती दुसरी जुगाडू बनवतोय मी.
हा
हा, ते पण आता मुंबईला जाईन आता 2 दिवसांनी, ते पण.
ते शेवग्याचा पण पाला वापरतात.
हो, शेवग्याचा पाला वगैरे वापरतो. बा आपल्याकडे शेवगा लावला नाही आहे, आपल्या इकडे मित्राकडे ते इकडून आणतो आपण.
नाही नाही. आणतात
किंवा आपण काय करतो, ही जी पानं आहेत ना ह्याची, ही पानं पण आपण टाकून ठेवतो.
हा. हो ना.
हां, तुम्ही फणसाची पानं आहेत ना ती क्रश करून टाका, ती बरोबर खाणार.
अंड्याचं पण जातं.
हो, अंड्याचं पण आहे, त्यामुळे तुम्ही कॅल्शियम वगैरे देता. आणि ज्या मंडळींना कॅल्शियम पाहिजे असेल तर चायनीजवाल्याकडे जायचं, एक असा ट्रे वगैरे जाऊन ठेवून द्यायचा, त्याला सांगायचं अंडी फोडलेली सगळी टाकायची.
हा. टाकायला.
हा, आणि अंडी धुवून घ्यायची, सुकवायची उन्हामध्ये, बारीक मिक्सरमध्ये करायची आणि खाद्यामध्ये टाकायची, मग कॅल्शियम मिळून जातं.
अंड्यांचा कापड.
हो, पाकळीवरची जी असते ना कवच, ते
हा, ते चुनासारखंच होतं ना.
चुन्यासारखं असतं. चुना पण तुम्ही देऊ शकता, जो आपला 10 रुपयाचा चुना असतो ना पानाला लावून सगळं, तोही तुम्ही दिलात पाण्यातून तरी चालून जातो ते.
तो आपल्याला पण उपयोगी असतो चुना पान.
तो एवढा एवढा चुना टाकायचा, 1 लिटरला एवढा टाकायचा, बस झाला, बस झालं, भरपूर झालं.
म्हणून ते पहिले माणसं चुना पान खायचे ना, तर तंदुरुस्त होते. आपण सर्वच सोडून दिला, तर तंबाखू त्यातला सोडायला पाहिजे होता. <laughs> चालेल. बस कर.
तर मंडळी एक सांगतोय की कुक्कुटपालनमध्ये तुम्ही आहे ना, येणारे जे पाहुणे मंडळी आहेत तर त्यांना एक मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, कारण की आपण शेडमध्ये त्यांना एंटर करू देऊ शकत नाही, कारण की आपल्याकडे आता पिल्लं आहेत, त्याच्यामुळे समजून घ्या तुम्ही.
हम्म. हा, ते तर आहे.
तर
नाही, काही नाही, आम्ही तुम्ही एवढं महत्वपूर्ण माहिती देता तीच मोठी आहे. आणि हे गावचे तरुण आहेत आलेले, ते उद्या काहीतरी याच्यातून घडतील त्यासाठी इथे आलेले आहेत, मांगवलीमधून खास आलेले आहेत बघण्यासाठी. आणि हे उद्याचं भविष्य आहे ते तुम्ही तयार करताय.
होय, हे बघा आता आपण आहे ना त्यांना आतलं दाखवूया. त्यांना सांगितलं इथं उभे राहा म्हणून. या इथं उभे राहा, इथं उभे राहा. कारण कसं आहे की आजार वगैरे यांच्याकडे भले पक्षी नाही आहे पण प्रिकॉशन आपण घेणं गरजेचं आहे. हे बघा, हे आपल्याकडे गावठी आहे, प्युअर गावठी आहेत. याच्यामध्ये कोंबड्या बसल्या आहेत. हे बघा, हे बघा, 2-3 त्या खुडूक झालेल्या आहेत. काही अंड्यांवर आहे, काही खुडूक झाल्या आहेत. हे बघा, काय झालं की आपला जो ट्रे होता ना, म्हणजे हा डबा होता, याच्या खाली चोच मारून, कारण की आपण जाळतो, याला चोच मारून खड्डा केला, त्यामुळे आपल्या इकडचे जे होते डबे, 5-6 डबे होते, ते काढून टाकले, बाहेर ठेवलेले आहेत. हे बघा, हे बघा, हे पिल्लं आहेत. हे बघा, इथे पिल्लं आहेत, इथे पण पिल्लं आहेत. आणि या याच्यामध्ये 2 पिल्लं आलेले आहेत, तेही तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा आपण बसवलेत कोंबड्या, याच्यामध्ये पिल्लं आलेत. हे बघा, याच्यामध्ये पण पिल्लं आहेत. हे बघा, हा आपला सेटअप आहे प्युअर गावठीचा, गावठी कोंबड्यांचा, कारण की हे लुप्त होत चाललेत. पण रोजच्या रोज साफसफाई पाहिजे. जेवढं तुमचं क्लीन असेल ना तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. साफसफाई महत्त्वाची आहे. हे बघा, हा जो पक्षी आहे ना आता उलटा पिसावला, याला थंडी लागते, कारण की हाय ॲक्टिव्ह, तो खातोय भरपूर, पण क्लायमेट चेंज झाला आहे ना, थंडी भरपूर झालेली आहे आता. मग याच्यामध्ये आपण इंड्रोसिन दिलेलं आहे. आता मी दिवसा बंद ठेवतो का, कारण की दिवसा बंद ठेवल्यामुळे काय होतं, लाईट वगैरे बिल पण कमी येतं.
कमी, हां बरोबर.
रात्री ठेवतो फक्त, कायमस्वरूपी आहे.
रात्री कायमस्वरूपी लाईट करतो.
100 वॅटचं आहे ते त्या ह्याच्यामध्ये. पण तुम्हाला असा वास वगैरे वाटला का?
नाही नाही, वास नाही.
नाही नाही.
वास तुम्हाला जाणार, कारण की जेवढं तुम्ही क्लीन ठेवाल ना तुमचं कुक्कुटपालन, तेवढं रोग कमी येणार आहे. बघा, रोग सगळीकडे आहे, माणसामध्ये पण रोग आहे.
बरोबर.
आतमध्ये आपण साखर खाऊ नये, डायबिटीज होतो.
बरोबर.
जे लोक साखर खातात त्यांनाही डायबिटीज होतोय, जे नाही खात त्यांनाही डायबिटीज होतोय, किंवा अन्य कॅन्सर होतोय, जे सिगरेट पित नाही, काय अल्कोहोल, तरी तसंच असं आहे याच्यामध्ये पण रोग आहे ना, कसा येईल काय येईल कोणाला लागेल सांगता येणार नाही.
त्यांना होतं. बरोबर. सांगता येणार.
म्हणून कुक्कुटपालनमध्ये जास्तीत जास्त जेवढं क्लीन तुम्ही ठेवाल तेवढं चांगलं आहे.
थोडं थोडं.
मोर्टॅलिटीचं प्रमाण कमी होऊन जातं. पक्षी मरतो त्यामुळे एवढं खचून जायचं नाही. माझा आज एक पक्षी मेला, 2 पक्षी मेला, 10 पक्षी मेले, आलेला जीव तो जाणार आहे, त्यामुळे खचून जायचं नाही.
बरोबर.
फक्त वेळ द्या, समजून घ्या मॅनेजमेंट कसं काय आहे ते, तर तुमचा उद्या फायदा होणार आहे.
आता हे किती पक्षी आहेत तरी? माझ्याकडे आता टोटल नाही म्हणजे एक 200-250 पूर्ण. पण वाटताना असे वाटत नाही ते, पण असे जवळ घेतला तर याच्यामध्ये 15-20 आहेत या डब्या.
डब्यांमध्ये.
बाकी तुम्हाला कसं वाटलं सेटअप?
भारी एकदम, तुम्ही माहिती चांगली दिलीत आणि फोन केला गेला असं बोलत नाही की बुवा कधी येणार काय नाही, या बोललात, स्वागत केलं आणि आपुलकीने तुम्ही सर्व माहिती दिलीत, त्याबद्दल खरंच धन्यवाद. कोणी पण चॅनलमध्ये असतील, बघत असाल त्यांनी अवश्य या, संपूर्ण माहिती ते व्यवस्थित देतात. नवीन जर उद्योजक असतील ते पण इथे येतात, त्यांना पण पूर्ण माहिती भेटते, रोग कोणते येतात, काय येतात आणि कसं त्याच्यावर मात करायचं, हे सर्व ते समजावून सांगतात. कधी कंटाळत नाहीत. ते आमच्या आधीच एक आले होते पाहायला कोल्हापूरवरून, त्यांना पण त्यांनी सांगितलं आणि आमचा दुसरा नंबर होता आणि आम्हाला पण ते तेवढ्याच आतुरतेने आणि आपुलकीने सांगतात. धन्यवाद सुनील माळीजी, आपण एवढी माहिती दिली. या ना बघायला. नाही, ते सातेरी आहेत. मित्रांनो, आता यांनी आपण बघू शकतो सातेरी मधमाशी पेटी पण केलेलं आहे.
आता हे आता थोड्या मिनिटांनी अर्ध्या तासाने येईल ना, तर सगळं इथे भरलेलं दिसेल.
मासं.
याच्यातून मासे जाणार आतमध्ये.
ओके, घ्या व्हिडिओ करा.
याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, याच्यात पाणी ठेवायचं, रोज ठेवायचं.
रोज ठेवायचं
पण आता पावसाळा असल्यामुळे काय होतं, प्रॉब्लेम होतो.
तर पाणी मिळतं का? हां, बरोबर.
त्याच्यामध्ये आपण एक्सपेरिमेंट करतोय की याच्यामध्ये कसं होतं, आता माशी नाही आहे इथे, खाद्य आणायला ती आता बाहेर गेलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये थोड्या मिनिटांनी येईल ती, आली की याच्यामधून जाते.
बरोबर, हां हां हां. हम्म.
फक्त याच्यामध्ये द्रोण जो असतो ना, तो द्रोण तो काढायचा असतो, नाहीतर काय होतो, तो द्रोणनी पूर्ण आपला जो आतमधला मध असतो ना तो खाऊन घेतो.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणून एक पेटी आहे ना, त्यासाठी तुम्हाला नाही आता ना, आता 3 महिने आता काढू आता आपण, ते अगोदर काढला होता आम्ही.
किती दिवसांनी काढता तुम्ही? हां,
ते स्मोकर वगैरे घ्यावं लागतं, स्मोकर वरचं जो जाळीचं असतं ते, त्यानंतर ग्लोव्ज हे वापरायचं आणि संध्याकाळच्या वेळी पेटी उघडायची आणि याच्या समोर उभं राहायचं नाही, कारण की ते रॉकेट कसं उडतो तसंच ते आहे, त्या समोर राहायचं नाही तर तुम्हाला डंक लागला तर मग चेहरा फुगू शकतो, असं आहे.
बरोबर. अच्छा, हां हां. ते स्पीडनं बाहेर बरोबर, हां. हवा सगळ्या जाते.
थोडं अजून मला अजून एक्सपेरिमेंट करायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये वरचा तो सुपर चेंबर आहे, बरंच काय काय याच्यामध्ये शिकण्यासारखं. तर ज्यांना ट्रेनिंग घ्यायची असेल ना, तर आपल्या पाचलमध्ये म्हणजे पितांबरी आहे, त्यांच्याकडे जायचं.
पितांबर त्यांच्याकडे केव्हा कार्यक्रम हे असतात, ते ट्रेनिंग असतं?
त्यांना तुम्ही त्यांचा नंबर मी देतो तुम्हाला, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांची ट्रेनिंग वगैरे असते तुम्ही अटेंड करू शकता. पण मला त्यावेळी सबसिडी करून ती काहीतरी बऱ्यापैकी अमाऊंटमध्ये मला भेटलेली आहे ती.
हम्म.
पण हळूहळू करा सेटअप जे आहे ते हळूहळू करा,
हा.
तरी पण मध म्हणजे किती मिळेल तरी अंदाज आपण एक एक पेटी
सांगू शकत नाही, कारण की आतलं काय आहे ते आपण आपल्याला दिसत नाही, कारण पारदर्शक नाही आहे ना ते आतमध्ये.
हा माहिती नाही पडत. हां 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 हां, बरोबर
कारण की काय होतं, कधी कधी आपली हलगर्जीपणा होते, मग आपण बघत नाही.
बरोबर.
हे डोंगळे वगैरे खातात, डोंगळे आतमध्ये जाऊन पण मध खाऊ शकतात.
जावं.
असं आहे ते त्यासाठी म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे.
बाकी हां
आता हे जे वाढलंय ना, मी हे पहिलं मी मत काढलं, याच्यामध्ये मी अनुभव घेतोय.
हां
हे वाढल्यानंतर काय होणार आहे, झाडं आजूबाजूला असेल तर काय होणार आहे,
हम्म.
हां
त्या गोष्टीमध्ये ते अनुभव घेणं गरजेचं आहे.
अनुभव
भले त्याच्यातून तुम्हाला 1 रुपया नाही मिळत तरी चालेल, लॉस टू लॉस, शिकणं गरजेचं आहे.
पण चालेल. बरोबर, पण शिकणं, एक पेटी आणून शिकणं.
सुरुवातीला पहिले एक वर्ष 2 वर्ष घालणं गरजेचं आहे.
माशा खालूनच जातात.
हे ह्याच्यातून जातं, हलवत का नाही आतमध्ये असं हे ह्याच्यातून जातं.
हां बरोबर. हां, ही बघा आली एक नाही.
नाही
त्याच्यातून आहे ना राणी माशी बाहेर येऊ शकत नाही, फक्त माशा जाणार आतमध्ये,
हो,
असं आहे ना.
असं आहे ते.
असं आहे ते.
राणी माशी बाहेर आली ना की तिच्या पाठून सर्व जाणार.
थोड्या मिनिटांनी, कारण की मगाशी पाऊस पडत होता ना,
हा.
हां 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 हां.
आणि आता ते गेले, ते थोड्या मिनिटांनी आले तर तिथे सगळं भोंगासारखा आवाज येणार, म्हणून इथे
आवाज, हां.
हम्म.
आतमध्ये येत नाही, सहसा कमी येतो म्हणून.
चालेल चालेल, धन्यवाद.
हे पण.